नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तेजी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तेजी? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल, काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी तेजी? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात या ठिकाणी येणार तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, मागणी पुरवठ्याची एकंदर परिस्थिती सध्या काय आहे आणि मार्च महिन्यात कशी राहू शकते, आणि या सर्वांचा एकत्रित परिणाम मार्च महिन्यात सोयाबीनच्या भावावरती कसा होणार, यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येताना दिसणार अथवा नाही, या प्रश्नाचं जर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याची बाजारभाव पातळी अत्यंत महत्त्वाची आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे. आजही सोयाबीनची विक्री दिवसाला दीड लाख क्विंटलच्या आसपास होत आहे. पण जाणकारांच्या मते मार्च महिन्यात सोयाबीनची ही विक्री सव्वा लाख क्विंटलच्या खाली येण्याची शक्यता आहे. हे जरी खरं असलं तरी देखील मार्च महिन्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मोहरीची आवक वाढणार आहे. देशात निवडणुकांमुळे खाद्यतेलाचा रेकॉर्ड साठा कायम राहणार आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यात सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर शंभर टक्के आपल्याला मार्च महिन्यामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार नाही. पण मध्यंतरी शंभर ते दोनशे रुपयाची तेजी आली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत दिसत आहे. म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर मार्च महिन्यात सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहणार आहे आणि याच्यामध्ये शे दोनशेची जशी जशी तेजी आपणास प्राप्त होईल त्या प्रत्येक तेजीवरती करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.